नवीन पैशाचा मी मापन माझ्या ताईच,
माया ताईचे लगीन.
नवीन पैशाचा मी मापन माझ्या ताईच लगीन,
वराडी कोणे कोणे माया
ताईच लगीन.
ए वराडी कोणे कोणे माया ताईचे लगीन. Hello hello.
माया म्हण्या ग मी माया,
माय म्हण्या ग मी my,
माया म्हण्या ग मी माया.
माय म्हण्या ग मी my.
ती माय काय करती?
काय
कुठे माय?
माय कुठे?
कुठे?
ती काय ते पैसे घ्यायला गेली ती
हा ती काय माय बसेल. काय नाव आहे त्याचं?
हा.
बाई नाव विचार.
नाव काय? मावराबाई. ती माय काय म्हणते? मावराई लाईन पैशाचा मी मापन माझ्या
काय ताईचे लगीन.
ज्याला गाणं कळाल ते. चुलता म्हणे ग मी चुलता,
चुलता म्हण्या ग मी चुलता,
चुलता म्हणे ग मी चुलता.
चुलता म्हण्या ग मी चुलता.
कुठे चुलता?
यो काय बसला इथं पाठ देऊन?
हे चुलता काय म्हणतो?
काय
चुलता म्हणे ग मी चुलता, दारू पिऊन पडला पालताना माझ्या पुतणीत,
मी चुलता माझ्या ताईचे लगीन.
दारू पिऊन पडला पालताना माझ्या पुतणीत लगीन,
आला वराडी कोणे कोणे माया,
ताईत लगीन.
वराडी कोणे कोणे माया ताईचे लगीन.
काकू म्हण्या ग मी काकू,
काकू म्हण्या ग मी काकू,
काकू म्हण्या ग मी काकू.
काकू म्हण्या ग मी काकू.
कुठे काकू कुठे?
असं नाही तर कुठं काय
ती काकू काय म्हणती? कोणा कोणाच्या पायावर वाकून माझ्या पुतणीत,
ताईचे लगीन.
कोणा कोणाच्या पायावर वाकून माझ्या ताईच लगीन,
कोणा कोणाच्या पायावर वाकून माया ताईचे लगीन.
लगीन पुत्रीच. हा
आला वराडी कोणे कोणे माया ताईचे लगीन.
भाऊ म्हणे ग मी भाऊ,
भाऊ म्हण्या ग मी भाऊ,
भाऊ म्हणे ग मी भाऊ.
भाऊ म्हण्या ग मी भाऊ,
कुठं बसेल भाऊ?
भाऊ त्यो काय खुर्चीवर बसेल भाऊ.
हा रुमाल बांधेल.
हा मग.
भाऊ म्हणे ग मी भाऊ,
मी भाऊ
चला देशी दुकानवर जाऊ ना माझ्या बहिणीत,
माया ताईचे लगीन.
चला देशी दुकानवर जाऊ ना माझ्या बहिणीत लगीन,
वराडी कोणे कोणे माया
ताईत लगीन.
आलं बाई वराडी कोणे कोणे माया ताईचे लगीन.
मामा म्हण्या ग मी मामा,
मामा म्हण्या ग मी मामा,
मामा म्हण्या ग मी मामा.
मामा म्हण्या ग मी मामा.
ते मामा काय करतो?
काय करतो?
नाही येणार कोणाच्या कामान माझ्या भासीच,
लगीन
नाही येणार कोणाच्या कामान माझ्या भासीच लगीन,
नाही येणार कोणाच्या कामाना माझ्या भाची, नाही येणार कोणाच्या कामाना माझ्या भाचीच लगीन.
लगीन. मावशी म्हण्या ग मी मावशी,
मावशी म्हण्या ग मी मावशी,
मावशी म्हण्या ग मी मावशी.
मावशी म्हण्या ग मी मावशी.
ती मावशी काय म्हणते?
हा
ओके.
मावशी
मावशी म्हण्या ग मी मावशी,
येईल लग्नाच्या त्या दिवशी ना माझ्या पोरीच,
ताईचे लगीन.
आला वराडी कोण कोण न माझ्या ताईच लगीन.
वराडे कोण कोणे माया आला बाई, वराडे कोण कोणे माया ताईचे लगीन.
माझ्या ताईच लगीन. आज म्हण्या ग मी आजा,
आजा म्हण्या ग मी आजा,
आज म्हण्या ग मी आजा.
आजा म्हण्या ग मी आजा.
पुढे आजा.
त्यो काय तिकडे बसेल 20 रुपये देणारा.
अरे आपला मागचा आजा.
हा येऊ घ्या ना. हा
हा या ना.
हे काय रे?
काय करू राहिले तुम्ही माग?
अरे काय बाबा, म्हातारा माणूस झालाय, चालता येत नाही काय नाही.
असं राहतं का?
बोला ना पोराव, काय झालं?
काय करू याचं?
काय करायचं याच? काय ते?
ते मग मोतीराम कुठे?
पार्सल
मोतीराम.
मोतीराम का? तुम्ही मग संडासला गेले तिकडे ठेवला तू
नाही संडास तिकडे नाही ते गळ्यात राहतो.
अरे मोतीराम महागळात राहतो. हा मोतीराम असला की मग येत.
तुटला. हे
ए बाबा
हे पोराला वाटून दे पारसा जरा जरा.
बाबा, तुम्ही एक काम करा, तुमचं लय वय झालं आता,
काय झालं? हाव ना, याच खताड होणारच आहे कधी कधी.
तुम्हाला मी काय करतो काशी,
हे पिकलेलं पाणी भाऊ हे गळून पडणारच आहे.
गळून पडणारच आहे बाबा हे.
हाव
तुम्हाला काय करतो मी काशीला नेतो.
हा
हा पागल झाला बघ.
काशीला
अरे त्या काशीचं नाव न काढू माय पुढा. तिला मागच्या वर्षी बसून दोन आदल्या ज्यावरी नेले ते नाजूक आणून नेले.
काय होत त्यांना? काशी म्हणजे ती काशी नाही, काशी त्र्यंबकेश्वर.
मग
हा
अरे त्या तिरमेकाचं नाव न काढू. ह्या पाय मग पायाच्या आग मस्ताकाला जात्या.
काय झालं नेमकं, काय झालं
त्यांना एक हेल चारा नेले ज्यावरीचा, त्यांना अजून आणून नाही द्यायला.
आता? ते त्र्यंबक नाही, काशी क्षेत्र म्हणजे पंढरपूर इकडं म्हणलं देवाला
हा मोठे मोठे देवस्थानला नेऊ बा.
देवस्थानला का
हा
दोन धाम चार धाम म्हणते ते.
येड्यावानी नका करू पर हो, भांडण तांडण नका करू जाऊ.
हा
अरे तुमच्यासाठी या म्हाताऱ्यानं ले
हा
काय काय ना संकेल.
ले काय काय नाही केलं, काय काय.
काय काय केलं बाबा?
काय केलं?
अरे लय खटपटी केले भाऊ लोक.
काय खटपट केल्या अशा?
काय फटफटी का?
फटफटीने खटपटी केल्या.
खटपटी करणं पडते का?
लोकांचे बांध करू करू जमीन वळली भाऊ.
म्हणजे तुम्ही का? बर.
लोकांच्या डिपीवर आकडे टाकू टाकू आपली मोटर चाळली.
असं का? उजू काय केलं बाबा?
उजूक पंक्तीला गेलो तर घरात सगळं वाढून घेऊन आलो.
असं का?
एक मारते खेपी इच्छा पुरी करा गड्या.
कोणती इच्छा आहे तुमची?
कर सांगा नाही कर सांग.
करू ना कोणती पण इच्छा.
पण कर सांग का?
तुम्हाला आता लोक काही ताण दिला का मी रुपयाचा?
तेवढा अभंग मला ऐकू घाला गड्या.
कोणता बाबा?
तुगी काढा का?
कोणता अभंग बाबा?
अरे त्या अभंगापायी लय जणाचा उद्धार झाला भाऊ.
कोणता अभंग आहे?
हे पोराला काही वाचता येत नव्हतं, हे सुद्धा वाचायला लागले भाऊ.
तो अभंग?
हा, तेवढा अभंग ऐकू घाला गड्या.
पण नेमका अभंग काय चरण सांगा ना का?
त्यो नाही का त्यो अभंग?
कोणता?
काळी मैना दिसतेस तर.
सात काळी मैना.
याच्या डोक्यात इट तर घालावर घेऊ उचलून घालायच्या.
मेला कोणता अभंग आहे कोण बाबा?
म्हणे ग मी आता.
आता म्हणे ग मी आता.
आता म्हणे ग मी आता.
आता म्हणे ग मी आता.
लग्नात खाईला ताजा भजन माझ्या
ताईचे लगीन.
आला वराडी कोण कोण न माझ्या चिमणीचं लगीन.
आल वराडी कोण कोण माया.
ताईचं लगीन.
बाई बाई वराडी कोण कोण माया ताईचे लगीन.
आजी म्हणे अग मी आजी.
आजी म्हणे ग मी आजी.
आजी म्हणे अग मी आजी.
आजी म्हणे ग मी आजी.
लग्नात खाईला ताजी भाजी न
माझ्या ताईचे लगीन.
आला वराडी कोण कोण न माझ्या ताईचं लगीन.
वराडी कोण कोण माया.
ताईचं लगीन.
बाई बाई वराडी कोण कोण माया ताईचे लगीन.
लगीन गेलं ग लागून.
लगन गेलं गे लागून.
लगन गेलं ग लागून.
लगन गेलं गे लागून.
लगन गेलं ग
लागून. मंडळी जेव्हा नंदन माया ताईचे आल वराडी कोण कोण माया ताईचे लगीन.
वराडी कोण कोण न
माया ताईचे लगीन.
आला वराडी कोण कोण न माझ्या ताईचं लगीन.
बाई बाई वराडी कोण कोण माया.
ताईचं लगीन.
वराडी कोण कोण माया ताईचे लगीन.
एकदा.